पाठच केला का प्रश्न? उदय पाठांतरासारखा प्रश्न विचारतोय. नाही, काय आहे हे बघा, काल याच्या बाबतीत जेव्हा चहापानाचा कार्यक्रम झाला त्याच्यानंतर मान्य मंत्रिमंडळ बैठक झाल्यानंतर मान्य मुख्यमंत्री महोदय आणि मान्य उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या बाबतीत सरकारची भूमिका आपल्या माध्यमांसमोर स्पष्ट केलेली आहे की मुळात तर हा प्रश्न मान्य विधान म्हणजे पीठासीन अधिकाऱ्यांच्या अखत्यारीमधला आहे. विधानसभेतला निर्णय घेण्याचा अधिकार मान्य विधानसभा अध्यक्ष महोदयांचा आहे आणि विधान परिषदेतला निर्णय घेण्याचा अधिकार मान्य विधान परिषद सभापती महोदयांचा आहे. त्यामुळं ते आणि त्या दोघांनी सांगितले की योग्य वेळी निर्णय या बाबतीतला होईल. विरोधी पक्ष नेता नसला म्हणून काय विरोधी पक्षाच्या बोलण्यावर बंधनं मर्यादा येत नाहीत ना. आम्ही पाहिले विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये दोन्ही पीठासीन अधिकारी भरपूर संधी विरोधी पक्षाच्या सर्व सन्मान्य सदस्यांना बोलायला देतात. त्यामुळे त्यांनी बोलावं, त्यांचे प्रश्न मांडावेत, सरकारच्या संदर्भामध्ये त्यांची काय भूमिका असेल ती मांडावी, सरकार सरकारच्या बाजूने त्याला उत्तर देईल. विरोधी पक्ष नेता नाही म्हणजे त्यांना बोलता येणार नाही असं बिलकुल नाही, ते बोलू शकतात.
विधानसभेमध्ये विरोधी पक्षनेतेपदासाठी ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांचं नाव जे आहे जवळपास निश्चित करण्यात आलं होतं. मात्र आता त्यांचं नाव मागे पडून आदित्य ठाकरे यांच्या नावासाठी ठाकरे गट जो तो आग्रही असताना दिसतोय.
म्हणजे हे 2019च्या महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळाच्या रचनेसारखं झालं की सरकार बनवताना माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी आमच्या आमदारांच्या बैठकीत सांगितलं की तुमच्यातला शिवसैनिक मला मुख्यमंत्री करायचा आहे आणि मुख्यमंत्री पदाचं नाव आलं तेव्हा त्यांनी स्वतःचं नाव दिलं आणि ते स्वतः मुख्यमंत्री झाले आणि एवढंच नाही तर चिरंजीवांना कॅबिनेट मंत्री केलं. त्यामुळं जर असं आदित्य ठाकरे साहेबांचं नाव विरोधी पक्ष नेतेपदाला पुढे येत असेल तर हा जो काय 2019ला सेना आमदारांना अनुभव आला तसाच अनुभव आता उबाठाच्या आमदारांना येईल. ओके.
बेळगावमध्ये मराठी नेत्यांची धरपकड सुरू केलेली आहे, तिथे मेळावा होता त्यात.
बेळगाव ही नेहमीच कर्नाटक सरकार ही सीमावर्तीय भागांमध्ये अशा पद्धतीची दडपशाहीची भूमिका घेत असते. आम्ही सीमा समन्वयक मंत्री आहोत या भागात, त्या भागातले राज्य सरकारचे. वेळोवेळी आम्ही आमची त्या बाबतीतली नाराजी किंवा आमच्या राज्य सरकारच्या विशेषतः मराठी बांधवांच्या संदर्भातल्या तीव्र भावना आम्ही त्यांच्या सरकारला कळवत असतो. पण वेळोवेळी त्यांना सांगून देखील त्याच्यामध्ये फरक त्यांचा पडत नाही. परत एकदा माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी चर्चा करून पुन्हा एकदा केंद्रानं आता ह्याच्यामध्ये परत हस्तक्षेप मागे एकदा केला तसा करावा असं माननीय सीएम साहेबांची, दोन्ही डीसीएम साहेबांची चर्चा करून आम्ही केंद्राला एक पत्र लिहू. Okay, thank you.